अघोरा नावाचा पिक्चर रिलीज होण्याच्या अगोदर वादाच्या भोवऱ्यात. या पिक्चरचे निर्माता रामचंद्र किसन शिंदे तसेच दिग्दर्शक रवींद्र नामदेव दहातोंडे यांच्यामध्ये आर्थिक व्यवहारातून वाद झाल्यानं निर्माता रामचंद्र शिंदे यांनी रवींद्र दहातोंडे यांच्यावर लागणाऱ्या रकमेपेक्षा जादा रक्कम घेतल्याचा दोन दिवसापूर्वी आरोप केला होता.
नक्कीच त्या वाड्यात काहीतरी घडलं असणार.
त्याच अनुषंगानं रवींद्र दहातोंडे यांनी हा आरोप धुडकावून लावलेला आहे. तर त्यांनी आपल्या जनसूर्य न्यूजच्या माध्यमातून दिलेली मुलाखत.
बाबा मला सांगाच सांगा, अहो नको नको ते भास होत. कधी तो अघोरी बाबा दिसतो तर कधी तो पैलवान, आणि तोच परत हिजड्याच्या यशात दिसतोय मला. तर कधी ती सुंदर मुलगी पाण्यात आंघोळ करताना दिसते. काय कळना मला.
वाड्यावर निरोप आहे. चला.
ए आहे काय हे?
आय, आपण कुठं चाललोय ग?
काय असेल हे?
समोर नाही आलास तर आडात टाकून दे.
रुक जा.
हा वाडा माझा आहे, माझा इथं बराच काळ लोटलाय.
पण वाड्यात काहीतरी.
मी रवींद्र नामदेव दहातोंडे. आमचा व्यावसायिक करारपत्र झालेला होता पंधरा बारा दोन हजार तेवीस रामचंद्र किसन शिंदे यांच्यासोबत. त्या दरम्यान त्यांच्याशी झालेल्या करारात जे काही सविस्तर माहिती होती त्यांनी सांगितले असेल की तुम्हाला ते पत्राद्वारे, तुम्हाला व्हिजिटिंगद्वारे पूर्ण ते समजेल. परंतु त्याच्यानंतर जो त्यांनी दिलेला माझ्यावरती जो केलेला जो आळ आहे किंवा त्यांनी माझ्यावर घेतलेला जो आरोप आहे पंधरा ते वीस लाख रुपये तुमच्याकडून मला म्हणजे तुम्ही देणे आहे किंवा येणे आहे, तर तसा तो मुळात तो तसा करारही नाही आणि तसे एकही रुपया त्यांना मी देणे नाही. कारण की त्यांनी जे पैसे द्यायचे होते त्याच्यामध्ये मी त्यांना एक प्रोजेक्ट करून देणार होतो किंवा त्यांना सात एपिसोडचे वेब सिरीज तयार करून देणार होतो.
त्या वेब सिरीजमध्ये असं होतं की ते सविस्तर ते पूर्ण बजेट वाईज, म्हणजे त्या ज्या डिटेल्स वाईज होतं त्या त्या पद्धतीने ज्या ज्या कंटेंट वाईज जशी त्यांना हवी होती तशा तशा पद्धतीने आम्ही त्यांना ती बनवून दिलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी अनेक वेळा हे फर्स्ट टाइम आता ही मला लाईव्ह येण्याचं कारण, मी सांगण्याचं हे कारण कारण की अनेक वेळा ते बरेच वेळा घरी आले, बऱ्याच लोकांना घेऊन आले, बऱ्याच लोकांशी चर्चा झाली आणि ते अनेक वेळा त्यांच्या त्या गोष्टी मिटल्या पण, तसे व्हिडिओ पण माझ्यापाशी आहेत, तसे पुरावे पण माझ्यापाशी आहेत आणि सर्व सविस्तर लेखी टाकी माझ्यापाशी आहे. ते म्हणत असतील की एवढे पैसे गेले किंवा एवढे पैसे जास्त प्रमाणापेक्षा गेले, मला जे अमाऊंट आलेलं आहे ते सरासरी तेरा ते साडेतेरा लाख रुपये, तेरा ते साडेतेरा लाख रुपये माझ्या मोबाईल आपलं फोन पे वरती आलेला आहे. त्यानुसार त्यांच्या त्यांना जे मी बनवून दिलेलं बजेट प्रोजेक्ट फाईल आहे त्या स्क्रिप्ट वाईज जे मला डिटेलिंग आहे ते लाईटला जाणार बजेट आहे, ते पर डे लाईटचं जे आम्ही इन्स्ट्रुमेंट मागितलं होतं ते कोल्हापूरहून, ते पर डे त्याचं अकरा हजार रुपये पर डे आहे, ते तेरा दिवस होतं टोटल त्याचा, आणि त्याचं ट्रॅव्हलिंग खर्च म्हणजे ट्रान्सपोर्ट असं धरून एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा टोटल तेरा दिवसाचं बजेट आहे फक्त लाईटचं. अशा कॅमेऱ्याचं वेगळं आहे. त्यानंतर पोस्ट प्रोडक्शन केलं, निखिल गांधी स्वतः ते येत होते, त्यांना ते माहित आहे, एक लाख सत्तर हजार रुपये निखिल गांधी निखिल गांधी स्टुडिओ सातारा ते स्वतः येत होते, त्यांनी त्यांनी स्वतः पाहिले, त्यांनाही बजेट त्या ठिकाणी गेले एक लाख सत्तर हजार रुपये त्यांना गेले, परंतु त्यातील एक लाख रुपये त्यांना दिले, डबिंगला सत्तर हजार रुपये खर्च आलेला आहे. तसा सगळं टोटल त्यांनी अमाऊंट आम्हाला दिलेला आहे, त्याचीही माझ्याकडे पावती आहे, हे पण पावती आहे, हे पण पावती आहे. कॅमेरामॅनची पण त्यानुसार तशीच आहे, निखिल सर आनंद काळे सरांची आहे, ते एक लाख पासष्ट हजाराची कॅमेऱ्याची आहे टोटल. त्या लेन्सेस किंवा त्या ऑल डिटेल त्यांचे इक्विपमेंट किंवा त्यांचे डिपार्टमेंट ते सगळं सीपीपी सीपीपी लेन्सेस वापरल्या, Sony F X nine camera वापरला, ट्रायपॉड बीपॉड जे काय होतं ते सगळं सगळं त्यानुसार त्या सगळ्या डिटेलिंग त्यांनी केलेलं आहे. राहिला मुद्दा आर्टिस्ट लोक, टोटल आर्टिस्ट वापरली गेली त्याला प्रमाण नाही, दोनशे अडीचशे ते तीनशे सरासरी आर्टिस्ट होते. त्यात स्टार कास्टिंग भरपूर, राज पाटणकर होते, शिवराज नाडे होते, रुपाली वाकोडे होते, मिलिंद दास्ताने होते, सुवर्ण गावडे होते, सीमा पाटील, अशी बरीच मोठी रांग आहे. वेगवेगळ्या लोकेशनला, कुठे आंबोड्यामध्ये असेल, कोण सातारमध्ये असेल, कोण तापोळ्यामध्ये असेल, कोण बामणोलीमध्ये असेल, कोण सातारा राजवाड्यामध्ये असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशनला त्यांचं राहणं खाणं, त्यांचं ट्रॅव्हलिंग, त्यांचं हॉटेल भाडं आणि त्यांच्यानंतर त्यांचं पेमेंट, प्रत्येकाचं पेमेंट असून त्यांना योग्य ते मानधन त्यांना दिलेलं आहे. हे स्क्रिप्ट वाईज तुम्हाला याची रिसिप्ट किंवा ह्याचं बजेट जेवढं आहे ते तुम्हाला ते सर तुम्हाला ह्याच्यावरती पाठवतील, दाखवतील. ते टोटल बजेट दोन लाख एकोणीस हजार रुपये आहे आर्टिस्ट पेमेंट.
त्यानंतर तुम्हाला सांगतो, आंबोडा आंबोडे अघोरा शूटच्या दरम्यान जे टेक्निकल टीम लागते, असिस्टंट डिरेक्टर असतील, त्यानंतर असोसिएट डिरेक्टर असतील, आर्ट डिरेक्टर असतील, त्यांचे art director, assistant art director असतील, अनेक वेगवेगळ्या विभागाचे स्पॉट बॉय असतील, असे अनेक लोक म्हणजे टेक्निकल जी टीम आहे ती टोटल टीम आमची सरासरी चाळीस चाळीस लोकांची टीम होती. ती दोन लाख त्र्याण्णव हजार रुपये त्यांचा पर डे, वीस दिवस, सतरा दिवस, सतरा दिवस, तेरा दिवस, एक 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 कार्यकर्ता त्या ठिकाणी म्हणजे कॅन्डिडेट काम करत होता. त्यांचं बजेट दोन लाख त्र्याण्णव हजार रुपये त्या ठिकाणी झाले. आणि ती एकाच ठिकाणचं नाही, शेड्यूल दोन झालेले आहेत. सातारा शेड्यूल एक झालेला आहे आणि आंबोडे शेड्यूल एक झालेला आहे. दुसऱ्या वेळेस पण चौतीस हजार रुपये शेड्यूल झाले, त्यावेळेस टेक्निकल टीम होती, त्यांनाही त्याच दरम्यान चौतीस हजार रुपयाचं तीन दिवसाचं शेड्यूलचं बजेट झालेलं आहे. त्यानंतर जेवणाचं आहे, जेवणाचं टोटल बजेट डेली वाईज जर काढलं आता तर सगळं आता व्हिडिओ संपवला या ठिकाणी, एवढं बजेट आहे ते किंवा त्या सगळ्या गोष्टी त्या लेवलला आहे. टोटल एक लाख तेहतीस हजार एक लाख तीस हजार नऊशे ऐंशी रुपये जेवणाचं बजेट आहे. जेवणाचं म्हणजे त्याच्यामध्ये डे वाईज सुरुवातीच्या नऊ तारखेपासून नऊ चार दोन हजार तेवीस पासून ते नऊ पाच पाच दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजे टोटल ह्याचे दिवस आहेत ते वीस पंचवीस दिवस येतात. त्या वीस पंचवीस दिवसाचं हे बजेट आहे एक लाख तीस हजार नऊशे ऐंशी रुपये. नाश्ता, जेवण, नाश्ता आणि पुन्हा रात्रीचं जेवण. नाश्ता तीस रुपये, जेवण सत्तर रुपये, पुन्हा नाश्ता तीस रुपये आणि पुन्हा जेवण सत्तर रुपये, असा day wise per head wise काढलेलं हे बजेट होतं. अशी लोक वीस असायची, कधी तीस असायची, कधी चाळीस असायची, कधी बारा असायची, कधी दहा असायची, कमी जास्त कमी जास्त इकडे तिकडे लोक होत होती. जशी कॅरेक्टर येत होती, कधी वाढत होती, कमी जास्त होती, कॅन्डिडेट जशी होती तशा पद्धतीने त्यांचं ते ते बजेट आपण त्यांचं दिलेलं आहे. सातारचं पण तेच बजेट आहे, तशाच पद्धतीचं नाश्ता जेवण बजेट आहे, तेहतीस हजार रुपये बजेट आहे. तिथं पण वीस लोक दुपारी जेवणाची, तिथलं बजेटमध्ये जेवणाचं बजेट जे आहे तिथल्या लोकांचं, नाश्ता पन्नास रुपये होता, जेवण नव्वद रुपये होतं, पुन्हा नाश्ता पन्नास रुपये, दोन टाइम नाश्ता द्यायला लागायचा. चहाचं तरी ह्यामध्ये लिहिलेलं नाही. या सगळ्यामध्ये जे जे लोक होती म्हणजे जेवण करून देणारे किंवा ते जे आणून देणारे, त्या चहाचा पुरवठा पुरता ते आपल्याला करत होती. किंवा आपण त्यात एक पर्याय व्यवस्था आपण केलेली होती की आपल्या स्पॉट बॉयला आपण चहा साखर पाणी आणून द्यायचं आणि तोच आपल्याला सर्वांना तो द्यायचा. तो मुद्दा तिथला झाला. त्यानंतर <clears throat> जो ट्रॅव्हलिंग खर्च होता, ज्या गाड्या होत्या आपल्या आंबोड्यामध्ये दोन गाड्या होत्या. आंबोड्यामध्ये दोन गाड्या असताना एक साधी गाडी होती आणि दुसरी गाडी होती ती फोर व्हीलर मोठी गाडी होती, बरोबर ना. आणि अशा पद्धतीने टोटल त्याचं बजेट गाडी भाडे चाळीस हजार ऐंशी चाळीस हजार आठशे रुपये आहे. त्याच्यामध्ये डिझेल सहित आपण पर हेड पर गाडी पंधराशे रुपये विथ डिझेल पर डे. किती? पंधराशे रुपये पर हेड म्हणजे पर डे, ड्रायव्हर सहित होतं ते, ते पण आहे. तसंच जर ते सातारची पण तशीच गाडी भाडे, एक मोठी गाडी होती, एक छोटी गाडी होत्या. तिथली एकवीस हजार रुपये गाडी आहे, दोन गाड्या होत्या टोटल, पंधराशे रुपये आणि एक सतराशे रुपये मोठी. मोठी ती सतराशे वाली ती मोठी वॅगनार गाडी होती, मोठीची मोठी. त्या अशा दोन गाड्या होत्या, कारण की आर्टिस्ट लोकांना अन्न नेणे या पद्धतीने सगळ्या गोष्टी होत्या. मग दोन्ही गाड्यांचं ते बजेट त्या ठिकाणी दिलेलं आहे. गादी भाडं, उशी, बेडशीट, ब्लेड, बेड बेड काय ब्लँकेट भाडं, हे हे टोटल तुम्हाला सांगतो. छोट्या छोट्या गोष्टीपासून मला सांगावं गरजेचं आहे, कारण तो म्हणजे रामचंद्र शिंदे आहे, विनाकारण नाहक नको त्या विचाराचं किंवा नको तो माझ्याशी जाणीवपूर्वक माझ्यावर गाळ करतात, म्हणून हे छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत सांगतो. सत्तर रुपयानं वीस सत्तर रुपयानं वीस गाद्या दिल्या होत्या, ते पुणे सातारचं भाड्याचं आहे आणि त्या ठिकाणी सात हजार रुपये त्याचं बजेट झालं गादी भाडं वीस वीस लोकांचं. त्या ठिकाणी आपण दोन दोन रूम घेतले होते सातारमध्ये. दोन दिवस तुम्ही राहायला घ्या किंवा चार दिवस राहायला घ्या, त्याचं संपूर्ण एका महिन्यात तुम्हाला भाडं द्यावं लागतं टू बी एच के रूमला. चार हजार रुपये असे दोन रूम आम्ही घेतले होते त्या ठिकाणी आठ हजार रुपये त्या ठिकाणी त्या दोन रूमचे गेले. त्यानंतर ते लोकेशन कृष्णा घाट भाडे तुम्हाला मी पावती दाखवली त्यानुसार एक तीन तीन हजार रुपये. फडणीसवाडा साताराचं मोठं मंगल कार्यालय जुन्यातलं आहे, तिथे तेजस्विनी फडणीस मॅडम आहेत, त्यांचा तीन हजार रुपये भाड्यानं. यवतेश्वर यवतेश्वर मंदिर सातारा, ते सातारा रोडला त्या ठिकाणी ती एक हजार रुपये. कास पठारला हे दोन हजार रुपये दिली होती. यवतेश्वर जंगल ज्या ठिकाणी आम्हाला परमिशन देत नव्हती, पण लिगली ते आम्ही प्रोसेस घेऊन तिथल्या हॉटेलवाल्याला माहिती घेऊन त्या गावातल्या एका माणसाला तिथल्या सविस्तर चर्चा करून त्या सरपंचाशी मदत करून त्याला एक हजार रुपये देऊन आम्ही तिथे काम करून घेतले. ज्या ठिकाणी होत नव्हतं त्या ठिकाणी आम्ही ते काम करून घेतले. अशा परिस्थितीमध्ये करत असताना अशी लोक आम्हाला जाणीवपूर्वक त्रास देतात, ही फार मोठी शोकांतिका आहे. तसंच हे पण गाडी भाडंच आहे, दोन्हीकडं हे आंबोड्याचं गाडी भाडं आणि ते तिकडचं गाडी भाडं, असे दोन्ही प्रकारचे सातारचं आणि मग अशी चर्चा ही डबल आलो होती. आणि हे राहिलेले ह्या पावत्या आहेत, त्यांना ज्या सर्व पावत्या आतापर्यंत त्यांच्यापाशी आहेत टोटल त्या पावतीचं त्या पावतीचं त्या पावतीच्या सगळ्या ह्या ठिकाणी पावतीचे नंबर आहे आणि या ठिकाणी पावतीला दिलेले दर म्हणजे त्यांच्याकडून आपण आणलेले पैसे, आपण भरलेले पैसे, असे टोटल ही एक लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद बिलाची पावतीची रक्कम आहे. त्यानंतर गोंदवले डेकोरेटर सेटअप जे आपण आंबोड्यामध्ये सेट उभा केला त्या ठिकाणी डेकोरेटर गोंदवल्याची म्हणजे हे काय त्यांचं कट्टी पाटील, कट्टी पाटलाकडून वीस हजार वीस हजार रुपयाचा आपण सेटअप आणला होता, त्याचे वीस हजार रुपये टोटल झाले. असे टोटल इव्हन सगळं जर बजेट पाहिलं तर त्यामध्ये इव्हन माझ्या बायकोचं काय बरं हे होतं.
आणि मुळात आता ज्यावेळेस हा प्रोजेक्ट जरा कमी पडण्यात आला त्यावेळेस मी त्यांना विचारलं, जर थोडं पैसे जरा तडजोड होते तर ह्यामध्ये आपल्याला पैसे हे करावे लागतील. तर मी स्वतः माझ्या बायकोची एफ डी मोडून मी त्याच्यामध्ये अडीच लाख रुपये भरलं. मला एक गोष्टीचं उदाहरण सांगा, म्हणजे मला एका गोष्टीचं हे हवं आहे की असंच असते का निसर्गामध्ये? जर आपण वाट्यानं किंवा तुम्ही शेतकरी आहात, मी तुमच्याकडे वाट्यानं करतोय आणि तुम्ही शेत मी शेतकरी म्हणजे तुमच्याकडे मी वाट्यानं घेत असताना किंवा तुम्ही माझ्याशी काही संगनमताने विषय करत असताना पेरणीला, नांगरटीला, सगळ्या गोष्टीला, सगळ्या सगळ्या गोष्टीला हा पीक उभं राहून फार दारात येस तोपर्यंत तुम्ही, आणि ज्या वेळेस पीक दार पीक उभं राहायचं किंवा ते उगवलंच नाही किंवा त्याच्या बाबतीत कुठली गोष्ट घडामोड झाली नाही तर त्याला कारणीभूत मी का? त्याला त्या गोष्टीचं सगळं जबाबदार मीच का? असं कुठं असते का? ह्या ह्या गोष्टीला पण विचार करणे, ह्या ह्या गोष्टीला पण विचार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की निसर्ग हा निसर्ग आहे, तसंच इंडस्ट्री पण त्या दृष्टिकोनातून तशाच स्वरूपानं चालते. एवढे पैसे माझे पण गेले, त्यांचे पण गेले, त्यात एकही रुपया माझ्या घरी गेला नाही. तुम्ही स्वतः येऊन घरी पाहिलं तर तुम्हाला माझं घरी फडकत सापडेल. असं काही मोठा बंगला बिंगला कुठे दिसणार नाही माझा. आणि दुसरी गोष्ट अशी, जो पैसा गेलाय तो सर्व कलाकारांना गेलाय. त्या इंडस्ट्रीच्या माझ्या सरस्वती शपथ सांगतो, माझ्या कलेच्या शपथ सांगतो, एकही रुपया माझ्या घरी आलेला नाही. त्याच्या पुढे अजून तुम्हाला मी काय सांगणार, अजून मी तुम्हाला पुरावे काय देणार? तरीही त्यांचे आरोप तशाच स्वरूपात येतात.